नमस्कार, मी उज्ज्वला. लाडू म्हटलं तर सर्वच जणांना आवडतात, पण त्यात वापरलेले तेल तूप मात्र बऱ्याच जणांना चालत नाही. तर ही रेसिपी खास त्यांच्यासाठीच, कारण यामध्ये मी तेलाचा एकही थेंब वापरलेला नाही आणि तूप सुद्धा फक्त अर्धी वाटीच वापरलेले आहे. अर्धी वाटी तुपामध्ये मी अर्धा किलो बेसन पिठाचे हे लाडू बनवलेले आहेत. आता उरला प्रश्न पाकाचा, तर पाक अगदी सोप्या पद्धतीने कसा करायचा, कसा ओळखायचा आणि त्यासोबत बऱ्याचशा टिप्स आणि ट्रिक्स हे मी या रेसिपीत सांगितले आहे. त्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा आणि आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बेसन पीठ मोजून घेण्यासाठी एक छोटे टोपले घेतले आणि मोजण्यासाठी छोटी वाटी घेतली. आता या वाटीनेच मी बेसन पीठ मोजून घेणार आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात लाडू करायचे असेल तर मोठी वाटी घेऊ शकता. रेग्युलर घरात जे बेसन पीठ असते तेच घेतले, वेगळे असे विशिष्ट प्रकारचे दळून वगैरे आणलेले नाहीये. आणि ह्याच वाटीने नंतर आपण पाकासाठी साखर सुद्धा मोजून घेणार आहे. आता वजन काटा प्रत्येकाकडेच नसतो म्हणून मी हे वाटीने मोजून दाखवत आहे. वजनीप्रमाणे बेसन पिठाचे 500 ग्रॅम इतके आहे. आता हे 5 वाट्या टाकले, त्यानंतर शेवटी जे आहे एक चमचाभर भरते, त्याचं काही एवढं धरायचं नाही. लाडूला सुंदर असा पिवळा कलर येण्यासाठी पाव चमचा हळद त्यामध्ये टाकून देते, कारण हळद प्रत्येकाकडेच असते. केसरही टाकू शकता, पण केसर प्रत्येकाकडे राहत नाही म्हणून मी हळद टाकून घेतली. हळद यामध्ये मिक्स करून घेते, पण एक गोष्ट राहिली ती म्हणजे चिमूट 2 चिमूट यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. लाडू गोड असले तरी सुद्धा त्यामध्ये चिमूट 2 चिमूट मीठ टाकले की त्यामुळे चव खूप छान आणि मस्त येते. आता पुन्हा डबल हे मिक्स करून घेते. आता ज्या वाटीने बेसन पीठ मोजून घेतले होते त्याच वाटीने मी एक वाटी भरून तूप घेतलेले आणि घट्ट तूप नाही घेतलेले तर तूप थोडेसे वितळून घेतलेले. आणि एवढे वाटीभर तूप आपल्याला लागणार नाहीये, कारण अर्धे तूप यातले तसेच राहणार आहे. जे पोहे खायचा चमचा आहे त्या चमच्याने मी जवळपास 5 ते 6 चमचे तूप या बेसन पिठामध्ये टाकून देते. सपाट चमचे भरून टाकून दिले. तूप चांगलं चोळून चोळून लावून घ्यायचं या बेसन पिठाला. पहिले तूप चांगले चोळून लावून घेतले बेसन पिठाला की पुन्हा डबल 4-5 चमचे तूप टाकून देते. म्हणजे जवळपास 9-10 चमचे तूप या बेसन पिठामध्ये मोहन म्हणून टाकायचे. खूप कडकडीत तापलेले वगैरे नाही, तर फक्त गरम करून वितळून घेतलेले. दोन्ही हाताने अगदी चोळून चोळून लावले, अशी मूठ बांधता येत आहे. म्हणजे एकदम छान आणि परफेक्ट असं मोहन यामध्ये पडलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. फार पतलं वगैरे नाही करायचं आहे, तर घट्टसर पीठ मळून घ्यायचं. हे बघा, एकदम मस्त घट्ट असे पीठ मी भिजवून घेतले. बिलकुल पतले नाही आहे, हाताला चिटकत नाही असे घट्टसर पीठ भिजवून घेतले की त्यानंतर पुन्हा अर्धा चमचा तूप यावरती टाकायचे. म्हणजे पीठ भिजवताना आपण 9-10 चमचे आधी टाकले होते, पुन्हा 1 चमचा टाकून घ्यायचा आणि त्या तुपामध्ये हा गोळा छान मळून घ्यायचा. म्हणजे हाताला चिटकत नाही, पोळपाटाला लाटता नाही, चिटकत वगैरे नाही. मी आता हा जो मोठा गोळा आहे अर्धा किलो बेसन पिठाचा, त्याचे 4 भाग करून घेते, कारण एकसारखे 4 भाग केले तर आपल्याला 4 पोळ्या किंवा 4 भाकरी मिळतात.
4 गोळे तयार करून घेतले आणि जो गोळा लाटायला घ्यायचा आहे त्याचा छान मळून गोल असा गोळा तयार करून घेतला. बाकीचे 3 गोळे झाकून ठेवते, म्हणजे वरतून ते असे सुकणार नाही आणि नंतर लाटायला जड जाणार नाही. आता हा जो गोळा घेतलेला आहे तो लाटून घ्यायचा आहे. पोळपाटाला किंवा बेलण्याला चिटकू नये म्हणून किंचित तुपाचा हात याला लावून घेतला आणि पोळपाटाला बेलण्याला चिटकतच नाही. बेसन पिठाचा किंवा गव्हाच्या पिठाचाही वापर करावा लागत नाही कोरड्या, कारण यामध्ये आपण तुपाचं मोहन टाकलेलं आहे. वरतूनही थोडंसं तूप लावून घेतलं त्यामुळे सरसर लाटल्या जाते आणि घट्ट भिजवलेलं आहे पीठ, त्यामुळे बिलकुल चिकटपणा येत नाही. खूप छान आणि मस्त अशी जाडसर याची भाकरीसारखी पोळी लाटून घेतली. आता तुम्ही म्हणाल आम्हाला माहिती आहे त्यात काय हे तळून घ्यायचं, तर आपण याला बिलकुल तळून घेणार नाहीये, तेल किंवा तूप तळण्यासाठी तर वापरणारच नाहीये. आता याला छिद्रे पाडून घेते मी एकदा. असा चमचा असेल तर त्याने पाडा, नाही तर मग चाकूनेही पाडून घेऊ शकता. छान असे याला छिद्रे पाडून घेतल्यामुळं ही फुगत नाही, छान अशी खमंग भाजल्या जाते. हो, आपण ही जी भाकरी आहे ही भाजून आणि त्यापासून लाडू करणार आहोत, तळून वगैरे घेणार नाहीये. त्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा. एका बाजूने छिद्रे पाडून झाले की त्यानंतर ही जी पोळी किंवा भाकरीसारखी पोळी म्हणू आपण ती पलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने याला छिद्रे पाडून घ्यायचे. आता याला भाजण्यासाठी तव्यावरती टाकून द्यायचे. मी तवा ऑलरेडी गॅसवर गरम करायला ठेवून दिलेला आहे, पण जास्त गरम नाही करायचा आहे तवा, तर किंचित गरम झालेला पाहिजे. एकदम कमी गॅसवरती मी 1-2 मिनिटं तापवला हा तवा. त्यानंतर त्यावरती आता ही पोळी टाकून द्यायची. पण आपण हा भाकरी करण्याचा रोजचा रेग्युलर पोळ्या करायचा तवा घेतलेला आहे, नॉनस्टिकचा वगैरे नाहीये, म्हणून किंचित पाव चमचा तूप त्यावरती टाकून द्यायची आणि त्यानंतर ही बेसन पिठाची जी पोळी लाटलेली जाडसर ती टाकायची, म्हणजे तव्याला चिटकणार नाही आणि एकदम मस्त खमंग खरपूस भाजल्या जाईल. जवळपास एका बाजूने 4-1 मिनिटासाठी एकदम कमी गॅसवरती भाकरी भाजून घ्यायची आहे. आता गॅस एकदम कमी ठेवायचा, मी अगदी दाखवते तुम्हाला दिसणार सुद्धा नाही बघा, एकदम कमी ठेवलेला आहे. आता हे भाजू देऊ. जवळपास 3 ते 3.5 मिनिटं एका बाजूने भाजून घेतले की याला पलटून घ्यायचं आहे. पण पलटवण्यापूर्वी पुन्हा डबल पाव चमचा तूप याला लावून घ्यायचं, म्हणजे दुसऱ्या बाजूने भाजत असताना तव्याला चिटकणार नाही ही भाकरी. आणि जास्त तूप नाही लावायचे, थोडेसे पाव चमचा तूप, म्हणजे प्रत्येक जी आपण 4 भाकरी करणार आहोत एक भाकर भाजायला जवळपास 1 चमचा तूप लागेल. बघा किती छान आणि मस्त खमंग भाजल्या गेलेली आहे. आता दुसऱ्या बाजूने जवळपास 3 ते 3.5 मिनिटं भाजू देऊ. दुसऱ्या बाजूने सुद्धा 3 ते 3.5 मिनिटं झाले. आता पुन्हा वरतून थोडेसे पाव चमचा तूप टाकू. असे पाव पाव चमचा तूप टाकायचे, एकदाच 1 चमचा भरून तूप टाकायचे नाही. किंचित पाव चमच्यापेक्षाही कमी तूप आपण याला लावून घेतले आणि पुन्हा याला पलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने भाजून घेऊ. पहिल्यांदा 3 ते 4 मिनिटं भाजून घेतलं दोन्ही बाजूने की नंतर पुन्हा 2-2 मिनिटं भाजून घ्यायचं, पुन्हा उलटून पलटून. जिथं कच्चं असेल तिथं छान असं प्रेस करून भाजून घ्यायची, छान आतपर्यंत भाजल्या गेली पाहिजे ही जी भाकरी आहे. आणि भाजत असताना अगदी बेसन पीठ भाजल्याचा खरपूस सुगंध जो येतो तो घरभर पसरलेला आहे. मस्त आतपर्यंत खमंग अशी 10 ते 11 मिनिटांमध्ये ही जी भाकरी आहे ती भाजून तयार होते. एकदम कमी गॅसवर भाजायची, लवकर व्हावी म्हणून फुल किंवा मीडियम गॅस बिलकुल करायचा नाही. वाटल्यास तुम्ही दोन्ही गॅसवर 2 तवे ठेवू शकतात.
एकदम मस्त जवळपास 10 ते 11 मिनिटांमध्ये ही भाकरी भाजून आता तयार झालेली. मी आता ही काढून घेते एका ताटामध्ये आणि तुम्हाला दाखवते दोन्ही बाजूने किती छान आणि मस्त झालेली बघा. एकदम मस्त खरपूस खमंग भाजली की पीठ कच्चे राहत नाही आणि लाडू कच्चा कच्चा लागत नाही. जर मीडियम गॅसवर किंवा फुल गॅसवर भाजून घेतले तर कलर येईल, पण आतमध्ये कच्चे कच्चे सारखे पीठ लागेल, म्हणून असे एकदम कमी गॅसवर भाजून घ्या. तवा आता जास्त जाड जर असेल तर 2-1 मिनिटं शिल्लकचे लागू शकतात. अगदी बिस्किटासारखी तुटत आहे. आता ही शेवटची भाकरी तव्यावर टाकून दिली आणि बाकीच्या ज्या 3 भाकरी झालेल्या आहे त्याचे आता तुकडे करून घेते आणि याचा चुरमा तयार करून घेते. आता मला या ठिकाणी तुम्हाला दाखवायचे होते म्हणून मी 3 भाकरी करून घेतल्या. आता तुम्ही घरी एक भाकरी भाजली की दुसरी लाटून ठेवायची आणि ती भाजलेली भाकरीचा चुरमा करून घ्यायचा, म्हणजे वेळही वाचतो आणि आपले कामही पटपट होते. आता याचे तुकडे करून घेते. आता हे तयार केलेले तुकडे मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आणि मस्त बारीक चुरमा करायचा. आता कोणत्याही भांड्यात टाकू शकता तुम्ही, शक्यतो ज्यामध्ये लसूण मिरची वगैरे बारीक करत नाही ते भांडे वापरा, म्हणजे लाडूला त्याचा वास येणार नाही आणि छान असा लाडू तयार होईल. हे बघा, एकदम मस्त असा चुरमा तयार झालेला आहे. जास्त बारीक नाही करायचा, अगदी पिठासारखा, आणि जाडही नाही ठेवायचा. आता जरी हा बारीक वाटत असला तरी डायरेक्ट नाही वापरायचा, तर चाळून घ्यायचा. अशी छोटे छोटे छिद्रांची स्टीलची चाळणी घरामध्ये असते जवळपास प्रत्येकाच्या, त्यांनी चाळून घ्यायचे, किंवा तांदूळ चाळायची चाळणी असेल तर त्यानेही चाळून घेऊ शकता. चाळून घेतल्यानंतर बघा, जरी आपल्याला एकसारखा दिसत होता तरी असा जाडसरवरती राहिलेला आहे. चाळला जर नाही तर काय होते, जे बारीक चुरमा असतो असा यासारखा, त्यामध्ये पाक आतपर्यंत जातो आणि जो जाड असतो त्यात पाक लवकर जात नाही, त्यामुळं कुठं गोड कुठं फिक्का लागतो, लाडूची चव चांगली लागत नाही, म्हणून नेहमी चाळून घ्यायचे. आता हे बाकीचा राहिलेला आणि जी तव्यावरची भाकरी ती सुद्धा मी बारीक करून घेते. हे बघा, चारही भाकरीचा चुरमा एकदम छान आणि मस्त असा झालेला आहे. जास्त बारीकही नाही केलेला आहे पिठासारखा अगदी, आणि जास्त जाडसुद्धा नाही, म्हणजे एकदम छान आणि मस्त असा लाडू तयार होतो. चारही भाकरी झाल्या, तवा ऑलरेडी थोडासा गरम होता, त्यावरती पाव चमचा तूप टाकून घेतले. भोपळ्याची बी 3-4 चमचे, 5-6 पिस्ता आणि 1 चमचा टरबूजची बी घेतले लाडूमध्ये टाकायसाठी. आता तुम्हाला बदाम काजूही आवडत असेल तर तेही घेऊ शकता तुम्ही, किंवा तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडतात ते टाकू शकता. कमी गॅसवरती 1 ते 1.5 मिनिटं हे जे सर्व साहित्य घेतलेले आहे ते भाजून घेऊ. भाजल्यामुळे याची चव वाढते आणि लाडूमध्ये खूप छान आणि मस्त लागतात. आता मी हे खाली काढून घेते. आता अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाक करणे. तर पाक करण्यासाठी अर्धा किलो साखर मोजून घेतली. अर्धा किलो बेसन पिठासाठी अर्धा किलो साखर घेतली. 5 वाट्या बेसन पीठ भरले होते म्हणून 5 वाट्या साखर नाही घ्यायची, तर साखर या ठिकाणी जवळपास 2.75 वाट्या भरलेली आहे. गॅस चालू नाही केलेला आहे, कढईमध्ये मी टाकून दिली. आता या ठिकाणी जास्त गोड खात असाल तर 3 वाट्या किंवा 3.25 वाट्याही घेऊ शकता साखर. यामध्ये 2 वाट्या पाणी टाकून देते. आता गॅस चालू करून घ्यायचा आणि फुल गॅसवरती ही साखर विरघळेपर्यंत सतत हलवत राहायचे. हलवत नाही राहिले आणि साखर जर विरघळली नाही तर अर्धी साखर विरघळते, अर्धी साखर तशीच राहते, म्हणजे पाक तयार व्हायला कठीण जाते. म्हणून सतत हलवत राहायचे याला थोडा वेळ.
हे बघा, फुल गॅसवरती 3 ते 3.5 मिनिटांमध्ये साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. कुठेच यामध्ये साखर दिसत नाहीये. आता इथून पुढे जवळपास 3 ते 4 मिनिटं आपल्याला ही साखर जे पाणी झालेलं आहे, म्हणजे हा जो पाक आहे तो फुल गॅसवरती शिजून घ्यायचा आहे आणि याला सतत हलवत राहायचं आहे. आता ही दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची. पहिलं म्हणजे फुल गॅसवरती साखर विरघळून घ्यायची आणि फुल गॅसवरती याला पुन्हा डबल 3 ते 4 मिनिटं शिजून घ्यायचे. हे बघा, 3 ते 4 मिनिटं एकदम छान आणि मस्त शिजल्या गेलं. आता पाक तयार नाही झालेला आहे लगेच, तर असं पाक तयार व्हायला पटकन तयार व्हायला मदत होते. आता मात्र गॅस मिडियम करून घ्यायचा. आतापर्यंत फुल गॅस होता 3-4 मिनिटं, आता मिडियम करायचा, कारण इथून पुढं पाक तयार व्हायला सुरुवात होते आणि फुल गॅसवरती पटकन पाक तयार होईल आणि तो कडक होऊन जाईल, त्यामुळे लाडू चांगले होणार नाही. म्हणून आता मिडियम गॅसवरती जवळपास 3-1 मिनिटं याला शिजवून घेऊ. मीडियम गॅसवरती 1 मिनिटं शिजून घेतले की नंतर गॅस कमी करून घेतला एकदम. यामध्ये 3-1 विलायच्या मी सोलून टाकून दिल्या, तुम्ही पावडर करूनही टाकू शकता. आता याला छान असा कलर आणायचा या पाकाला, म्हणून यामध्ये मी चिमूटभर हळद टाकून देते. आता केसरच्या काड्याही टाकू शकता किंवा कलर पावडरही तुम्ही यामध्ये टाकू शकता, पण हळद टाकलेली कधीही चांगली, जास्त नाही टाकायची, नाहीतर जास्त उगीर लागेल. आता पाक झाला आहे की नाही हे बघायचे. कमी गॅसवर 2-1 मिनिटं शिजून घेतलं, 2-3 थेंब बाजूला काढले होते, थोडेसे थंड होऊ दिले आणि हे बघा असं चिकट लागते हाताला आणि कुठेतरी तार तुटायला सुरुवात होते. अशा पद्धतीचा पाक झाला म्हणजे समजून घ्यायचे की परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे. सुरुवातीला आपण साखर विरघळेपर्यंत फुल गॅसवर 2-3 मिनिटं शिजवले, त्यानंतर फुल गॅसवरती 3-1 मिनिटं उकळून घेतले, मीडियम गॅसवरती 3-1 मिनिटं आणि कमी गॅसवरती 2-1 मिनिटं, आणि नंतर पाक चेक करून बघायचा, पाक तयारच होतो. आता त्यामध्ये जो सर्व चुरमा होता तो टाकून दिला आणि यात मिक्स करून घ्यायचं. कमी गॅसवरती जवळपास 2-3 मिनिटं मी यामध्ये शिजवून घेते. आता हा चुरमा म्हणजे जो आपण बेसन पिठाचा चुरमा केलेला आहे तो आणि पाक एकत्र करून घ्यायचं. हे बघा एकदम छान आणि मस्त असं मिक्स झालेलं आहे. जवळपास 2-1 मिनिटं लागतात हे मिक्स करायला आणि शिजवायला. आता मी गॅस बंद करते आणि कढई खाली घेऊन घेते आणि खाली घेतल्यानंतर सुद्धा याला मिक्स करत राहायचं आणि थोडंसं थंड करायचं, कारण लगेच लाडू वळायला निघायचे याचे. पाकामध्ये चुरमा छान मिक्स करून घेतला. त्यानंतर त्यात टरबूजची बी, जी भोपळ्याची बी आणि पिस्ता होते, पिस्ताचे मी काप तयार करून घेतले, ते सर्व टाकून देते. आता हे जे 1 वाटी तूप घेतलेले होते त्यातले जवळपास 9-10 चमचे आपण पीठ भिजवताना मोहन म्हणून टाकले आणि 4 चमचे भाकरी भाजताना टाकले, म्हणजे जवळपास 14 ते 13 चमचे तूप आपण आतापर्यंत वापरले. तेवढ्या तुपामध्येच हे लाडू होतात तसे बघायला गेले तर, पण मी मात्र या ठिकाणी 2-3 चमचे टाकून घेणार आहे म्हणून मी अर्धी वाटी म्हणले. आता तुम्हाला टाकायची जर नसेल तर स्किप करू शकता. आपण आतापर्यंत जेवढे तूप वापरले तेवढ्या तुपामध्येच हे लाडू एकदम छान आणि मस्त होतात. आता हे अर्धी वाटी तूप मी बाजूला ठेवून देते, हे आता वापरणार नाही, आता बिलकुल लागणार नाहीये. आता मी हे छान असं मिक्स करून घेते हे सर्व साहित्य.
आता हे सर्व साहित्य छान मिक्स झाले की लगेच याचे लाडू बांधायचे नाहीये, त्याला झाकण ठेवून जवळपास 2-1 तासासाठी ठेवून द्यायचे. आता स्वयंपाकाची वेळ होत आहे, मी आता स्वयंपाक करून घेते, तोपर्यंत हे भिजू देते. जवळपास 2 ते 2.5 तास झाले स्वयंपाक करेपर्यंत. छान असं हे मुरलेलं आहे, आतपर्यंत पाक जातो आणि लाडू छान असा बांधला जातो. आणि हे लाडू बांधल्यानंतर लगेच खायचे नाही, तर 7-8 तास ठेवून द्यायचे आणि नंतर खायला घ्यायचे. त्यामुळे आतपर्यंत पाक जातो आणि त्याची चव खूप छान आणि मस्त लागते. लाडू बांधायला बिलकुल जड जात नाही, अगदी सोप्या पद्धतीने पटपट लाडू होतात. हे बघा, गोल तयार केला की छान असा वरतून चिकना होण्यासाठी दोन्ही हातावर असा गोल करून घ्यायचा, म्हणजे छान लाडू तयार होतो. आणि अगदी सुंदर दिसावा म्हणून त्यामध्ये जे आपण भोपळ्याची बी टाकलेली ती वरतून अशी ठेवून देते. अशाच पद्धतीने मी आता सर्व लाडू वळून घेते. अगदी सोप्या पद्धतीने एकदम छान आणि मस्त अर्धी वाटी तुपामध्ये अर्धा किलो बेसन पिठाचे परातभर लाडू तयार झालेले आहे. खूप छान आणि मस्त होतात. या रक्षाबंधनला तेलाचा एकही थेंब न टाकता अर्धी वाटी तुपातले हे लाडू नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. मी सांगितलेली माहिती कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांनाही शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायला हे विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.